SANGLI महापालिकेच्या काही जागांवर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा दावा, महायुती नेत्याकडे मागणी करणार राहुल शंके. आगामी SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काही जागांवर दावा करून महायुतीकडे त्या पद्धतीनं मागणी करून महायुतीसोबत लढणार असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी आज पत्रकार परिषदेत दिलेली आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक सतरा, पाच, वीस या जागा महायुतीकडे मागणार आणि सर्व ताकदीनिशी लढणार असून SANGLI, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी आगामी निवडणूक ताकदीनं लढणार अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मिरजेतील पत्रकारांसाठी पत्रकार भवन, तृतीयपंथी यांच्यासाठी महामंडळाच्या स्थापनेसाठी मागणी करणार अशा प्रमुख विविध मागण्या त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये शासनाकडे केलेल्या आहेत. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा SANGLI जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी जाहीर करून त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. यावेळी SANGLI जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेंद्र जाधव, सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे, सोलापूर शहर कार्याध्यक्ष खंडू साबळे, प्रकाश कांबळे, गौतम कांबळे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही मिरज SANGLI महापालिकेला आमचे या SANGLI जिल्ह्याचे नेते महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक सात व प्रभाग क्रमांक वीस या जागेवरती आम्ही पक्षाच्या वतीने आमची जी युती आहे महायुती त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज आहे. या महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाची घोडदौड चालूच आहे आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व ताकदीनिशी लढवण्यासाठी सज्ज आहे व आम्ही पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजय भैया सोनवणे यांच्यासाठी सुद्धा महायुतीकडे आमच्या नेत्यांना एखादं महामंडळ किंवा विधान परिषदेवर त्यांना सामावून घ्यावं अशी सुद्धा आमच्या पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रातून व पश्चिम महाराष्ट्रातून मागणी आहे. बाबतीत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर शहर जिल्हा कार्यकारिणी करत आहोत आणि जे ज्यांची जे कार्यकारिणी होऊन एक दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, या कार्यकारिणीच्या मध्ये फेरबदल करून नवे आणि जुन्याचा संगम करून आम्ही त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या त्या जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष, तिथल्या जिल्ह्यातील काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी संगनमत करून त्याच्या पक्षाचे वाढ होण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीसाठी आमच्या अपेक्षेप्रमाणे जागेचे पूर्तता न झाल्यास आम्ही आमच्या पक्षाची कोर कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्यासोबत चर्चा करून योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय घेण्यात येईल. सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे हे पश्चिम महाराष्ट्रातले पाच जिल्हे आहेत. या ठिकाणी सर्व ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.